नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात Maharashtra Apla News. आत्ता आपण तळेगाव दाभाडे येथील महामार्गालगत जी निलय सोसायटी आहे त्या ठिकाणी आहोत. नुकतंच या ठिकाणी जे श्रीरामनवमी होती त्याचं अतिशय छान असा उत्सव केलेला आहे. आपण पाहू शकता अनेक महिला मंडळ आहेत, अनेक पुरुष वर्ग आहेत, भजन कीर्तन दिवसभर भरपूर कार्यक्रमसुद्धा होते. नक्की कोणते कोणते कार्यक्रम या ठिकाणी आयोजित होते ते आपण त्यांच्याकडे जाणून घेऊयात. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपल्याकडे कोणते कोणते कार्यक्रम झाले आज?
सकाळी आम्ही रामाचं पाळणं म्हटलं 12 वाजता, तेव्हा आमच्या सगळ्या महिलांनी खूप छान आम्हाला प्रतिसाद दिला. सकाळी रांगोळी काढली, त्याच्यानंतर छान पाळणा सजवला आणि पाळण्याला पण खूप जणी उपस्थित होत्या आणि खूप छान वातावरण होतं सकाळी. त्याच्यानंतर संध्याकाळी आम्ही भजनाचा कार्यक्रम ठेवला होता आमच्या सोसायटीमध्ये, त्याला पण छान सगळ्यांनी खूप प्रतिसाद दिला. आणि असे कार्यक्रम व्हावे, कारण याच्यामुळे आमच्या मुलांना पण आमची संस्कृती कळते आणि एक चांगला प्रभाव पडतो त्यांच्यावर.
मला वाटतं तळेगाव दाभाडेमध्ये निलय सोसायटी अशी एक सोसायटी आहे जिथं दरवर्षी म्हणण्यापेक्षा दर जे काही कार्यक्रम असतात, श्रीरामनवमी असो किंवा आणखी काय असो, 15 ऑगस्ट असो किंवा 26 जानेवारी, म्हणजे कोणते कार्यक्रम हे साजरे करतात. म्हणजे नक्की याच्यामागचं काय म्हणजे कारण काय असावं, म्हणजे एकोपा आहे का तसं सर्व कार्यकर्ते झटतात कामासाठी, नक्की काय घडतंय?
आमच्यामध्ये एकोपा पण आहे आणि सगळ्यांना खूप उत्सुकता असते की उद्या आपल्या कार्यक्रमामध्ये काय नियोजन करायचं काय नाही. याच्यामध्ये मीटिंगला पण खूप जण येतात आणि खूप छान छान आयडियाज देतात आम्हाला.
साधारण किती कुटुंब आहे तिथं?
इथे एका बिल्डिंगमध्ये 135 जण आहेत, म्हणजे आमच्या बीमध्ये आणि एमध्ये असे मिळून एक 270च्या आसपास आहेत.
ओके.
अजून काय विचारायचं तर विचारा. तर.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. शेवटचं आता यानंतर आपण यानंतर आपण आपले राजाभाऊ भुजबळ सर यांचं सत्कार कार्यक्रम करणार आहोत छोटासा. कर कर झालं? नाही.
हेची माझी सर्व नलगे मुक्ती आणि संपदा, संत संग देई सदा, संत संग देई सदा. तुका म्हणे गर्भवासी सुखे घालावे आमासी, घालावे आमासी, सुखे घालावे आमासी. गुण गाईन आवडी हेची माझी सर्व जोडी, माझी सर्व.
प्रसाद घेतल्याशिवाय कोणी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे.
जय राम. आरती ओवाळू पाहू सुंदर घरचा, आरती ओवाळू पाहू सुंदर घरचा. भरत शत्रुघ्न दोघे चामर घालती, भरत शत्रुघ्न दोघे.
तुझं नाव सांग बेटा.
तनिषा तुलारू.
आणि कोणत्या शाळेत आहेस तू?
कडवी.
बरं, तू आता काय सांगणार आहेस?
गाणं म्हणणं.
म्हण बरं.
श्री राम जानकी बैठे हैं मेरे सीने पर में. राम जानकी बैठे हैं मेरे सीने में.
छान छान, ठीक.
तेवढंच होईल.
जय.
रामाचा एक श्लोक आहे, तो इथं मी सादर करतो. फक्त सगळ्यांनी थोडेसे हात जोडा. रामो राजमणी सदा विजयते, रामं रमेशं भजे. रामेणाभिहता निशाचरचमू, रामाय तस्मै नमः. रामान्नास्ति परायणं परतरं, रामस्य दासोऽस्म्यहं. रामे चित्तलया सदा भवतु मे, भो राम मामुद्धर. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरायणे. ॐ सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै, तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शांती शांती शांती. धन्यवाद.
निलया सोसायटीच्या सगळ्या सभासदांमुळे कार्यक्रम छान झालेला आहे, बरोबर आहे का?
मॅडम नमस्कार. आपलं नाव सांगावं.
माझं नाव तेजस्वी अतुल आरू.
बरं, आज जो निलयामध्ये जो कार्यक्रम झाला आहे श्रीरामनवमीचा, तर नक्की याची तयारी कशी केली होती आपण?
रामनवमी सोहळा हा आता खूपच सध्या आम्ही सेलिब्रेट केला आहे खूप चांगल्या पद्धतीने. सर्वप्रथम जेव्हा आम्हाला कळालं की हा उत्सव साजरा करायचा आहे, त्यावेळेस आमच्या सोसायटीचे काही कमिटी मेंबर्स आहेत, त्यांनी एक मीटिंग ठरवली. त्या मीटिंगमध्ये आम्ही काही थोडेसे प्लॅन केले, काय कसं करायचं काय नाही ते. एक भजन, संगीत, कीर्तन असे या प्रकारे भरपूर काही आम्ही ठेवलेलं. आणि सांस्कृतिक पारंपरिक कार्यक्रम आमच्या निलया सोसायटीत दरवर्षी होतच असतात आणि आम्ही ते सर्व मिळून एकत्र येऊन साजरे करतच असतो. आणि रामनवमी ही खूपच छान पद्धतीने केली. सकाळी आम्ही 11 ते 1 मध्ये थोडंसं पाळणा, त्याची आरती रामाची वगैरे केली आणि आत्ता संध्याकाळी आमचं भजन कीर्तन होतं. ते खूप चांगल्या पद्धतीने साजरं झालेलं आहे. सर्वांनी एकत्र येऊन अतिशय उत्साहाने आणि प्रोत्साहनाने काम केलेलं आहे आणि खूप सुंदर झालेलं आहे.
मॅडम नमस्कार.
नमस्कार.
आपली ओळख सांगावी.
माझं नाव पूनम कुटे आहे. मी निलया रेसिडेन्सीमध्ये राहते आणि आज आम्ही रामनवमी सेलिब्रेट केली आहे.
बरं. बरं, आता निलय सोसायटीबद्दल आपण काय सांगाल?
आमची निलया सोसायटी पूर्ण तळेगावामध्ये मला वाटतं सगळ्यात मोठी सोसायटी आहे आणि आम्ही इथे प्रत्येक सण हा पूर्ण मिळून मिसळून सेलिब्रेट करतो आणि आमच्या बिल्डिंगमधले लोकं पण खूप सपोर्टिव्ह आहेत. सगळेजण येऊन सेलिब्रेशन वगैरे सहभाग घेतात. प्लस आमच्या इथे म्हणजे सगळ्या गोष्टी गार्डन वगैरे पण व्यवस्थित मेंटेन केलेलं आहे आणि आमच्या मुलांना म्हणजे सगळ्याच इथे ॲक्टिव्हिटीज आहेत, त्यामुळे त्यांना बाहेर असं काही वेगळं क्लासेस पण लावावं लागत नाही. आमच्या बिल्डिंगमध्ये कराटे आहे, गार्डन आहे, परत आपल्यासाठी जे फिटनेससाठी जिम वगैरे आहे, त्यामुळे सगळं आम्हाला ह्या बिल्डिंगमध्ये सुखसुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे आम्हाला आनंद आहे की आम्ही निलया रेसिडेन्सीमध्ये फ्लॅट घेतला आणि इथले आम्ही सदस्य झालो आहे.
ओके.
कधीच नव्हतं रे रामा माझ्या मनात, कधीच नव्हतं रे रामा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले बनात रामा रे, तुझ्यासाठी आले बनात रामा रे, तुझ्यासाठी आले बनात. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. कधीच नव्हतं रे रामा माझ्या मनात, कधीच नव्हतं रे रामा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले बनात रामा रे, तुझ्यासाठी आले बनात रामा रे, तुझ्यासाठी आले बनात. जय श्रीराम, जय श्रीराम,
जय श्रीराम.
बंधू आणि भगिनींनो, मी दोन शब्द सांगते, ते शांत चित्ताने ऐकावे. आमच्या निलय सोसायटीमध्ये राम प्रभुचंद्र यांचा खूप छान उत्सव झाला, उत्सव साजरा केला. त्या वतीने मी सगळ्यांचे आभार मानते. सगळ्यांनी असेच कार्यक्रम वारंवार सतत करत राहावे. यांना माझा पाठिंबा आहे. यांनी सहकार्य करावे सगळ्यांना आणि सतत ह्यो वारसा पुढे चालू राहावा ही सगळ्यांना नम्र विनंती.
सतत
सौ कांता खेडकर. जय श्रीराम.
जय श्रीराम.
सर नमस्कार.
नमस्कार.
आज निलय सोसायटी येथे श्रीरामनवमीचा उत्सव तुम्ही थाटामाटात साजरा केलेला आहे, तर नक्की काय सांगणं आहे आपलं?
माझं नाव अतुल आडू, मी निलया सोसायटीमध्ये राहतो. श्रीरामनवमी असू दे, गणपती असू दे, नवरात्री असू दे, 26 जानेवारी असू दे, कुठलाही कार्यक्रम आमच्या सोसायटीमध्ये एकत्रितपणे साजरे केले जातात. एका कुटुंबासारखे साजरे केले जातात. सगळेजण याच्यामध्ये महिला असू, माणसं असू, सगळेजण सहभाग घेतात. याच्यात घरातला कार्यक्रम असल्यासारखे सगळे सहभाग घेतात आणि अतिशय पारंपरिक आणि सांस्कृतिक पद्धतीने सगळे कार्यक्रम साजरे केले जातात.
सर नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझं नाव नवनाथ लोंढे.
बरं, आता ह्या सोसायटीमध्ये जो आता श्रीरामनवमीचा कार्यक्रम झाला त्याच्याबद्दल आपलं काय सांगणं आहे?
माझं सांगणं हेच आहे की आम्ही जो जो बी कार्यक्रम करायच्या अगोदर आम्ही पहिली मिटिंग घेतो सोसायटीची आणि त्याच्याबद्दल काय चार शब्द कोणाचे काय असतील ते ऐकून घेतो आणि आम्ही सतत ती कार्यक्रम असं चालू ठेवणार आहे.
बरं, नक्कीच.
जय श्रीराम. सर्वांना श्रीराम नवमीच्या हार्दिक शुभेच्छा. आम्ही निलया सोसायटीमध्ये सर्व उत्सव उत्सवात साजरे करतो, आनंदाने साजरे करतो. आज आमचा श्रीराम नवमीचा उत्सव आम्ही वाकडची भजनी मंडळ बोलवली होती. त्या भजनी मंडळामध्ये आम्ही भुजबळ यांचे पूर्ण पूर्ण कुटुंब हे वारकरी संप्रदायामध्ये आहे आणि त्या पद्धतीने त्यांनी शिक्षण चालू असताना सुद्धा वारकरी संप्रदायाचा कसा वसा जोपासावा हे त्यांनी आम्हाला व्यवस्थितरित्या समजून सांगितले आणि अतिशय सुंदर असा आवाज श्रद्धा आणि आपली दीक्षा हिचा होता. सर्वजण मंत्रमुग्ध झाले या सगळ्या कार्यक्रमामुळे. याच्या पुढचे सुद्धा कार्यक्रम आम्ही असेच उत्साहात साजरे करणार आणि आमच्या सोसायटीमध्ये फक्त सर्व धर्म समभाव या पद्धतीने आम्ही एकत्रित कुटुंबाप्रमाणे सगळे उत्सव साजरे करतो. आता जस्ट 14 तारखेला आम्ही आंबेडकर जयंती सुद्धा साजरी केली आणि त्या अगोदर गणपती उत्सव असू देत, 15 ऑगस्ट असू देत किंवा 26 जानेवारी असू देत, हे सगळे उत्सव आम्ही आनंदाने साजरे करतो आणि सगळे एक सर्वधर्म समभाव या पद्धतीने या ठिकाणी आम्ही राहतोय. धन्यवाद.